गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद लातूर या ठिकाणचा ग्रामसेवक या पदाचा अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये कॅटेगरी वाईज निकाल पाहणार आहोत. कोणत्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे, कोणते विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहे, त्याकडे तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून जे नवीन नोटिफिकेशन आहे तुम्हाला मिळत जातील. ठीक आहे, त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती बघूया. यामध्ये सरळ सेवा भरती 2024 करिता बॅच सुरू आहे. शिक्षक पात्रता परीक्षा जी 10 नोव्हेंबर रोजी होणार आहे, त्याकरिता पण पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही बॅच तुम्हाला एकत्र जॉईन करता येणार आहेत. अंगणवाडी सुपरवायझर ही पण बॅच सुरू आहे. मुंबई मनपा बॅच, अन्न औषध प्रशासन या विभागामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी जे पद निघालेले त्याकरिता पण बॅच सुरू आहे. अकॅडमीच्या वर्धापन दिनानिमित्त 50% ऑफर आहे. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक जी बॅच आहे, फक्त तांत्रिक घटकाकरिता तुम्हाला जर जॉईन करायचे असेल क्विक रिव्हिजन करिता 400 रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. यामध्ये जे घटक आहेत सार्वजनिक आरोग्य, स्वच्छता व्यवस्थापन, पर्यावरण, संगणक, नवीन तंत्रज्ञान आणि महाराष्ट्रातील नागरिक प्रशासनाचे ज्ञान याविषयी सर्व माहिती सांगितली जाणार आहे. त्यानंतर ANM JNM batch सुरू आहे स्टाफ नर्स संदर्भात. या पण बॅचवर स्पेशल ऑफर आहे. 6000 ऐवजी तुम्हाला फक्त 3000 रुपये पे करायचे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण करून देण्यात येणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे, जे लेक्चर आहे तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. त्याकरिता तुम्हाला जो कॉन्टॅक्ट नंबर आहे अकॅडमीचा 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता आपण निकाल बघूया. यामध्ये जिल्हा परिषद लातूर या ठिकाणच्या अंतर्गत कंत्राटी भरतीकरिता जी परीक्षा झालेली होती, या मूळ कागदपत्र पडताळणीअंतर्गत गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी जाहीर केलेली आहे. जाहिरातीनुसार एकूण जे पद आहेत त्याविषयी आपण माहिती बघूया. यामध्ये खुला प्रवर्गाकरिता 1, विजयला 1 होती, NTD ला 1, NTD महिला 1 राखीव जागा होती. अशा एकंदरीत जे जागा आहेत त्याविषयी आपण माहिती बघूया. यामध्ये निवडीचा प्रवर्ग खुला पदसंख्या 1 होती. यामध्ये ज्या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे जालिंदर महादेव दराडे, 168 मार्क आहेत सरांना, त्यांचं फर्स्ट रँक आलेली आहे. त्यानंतर प्रतीक्षा यादीमध्ये प्रथम क्रमांकावरती जे आहेत उमेदवार प्रमोद घाडगे या सरांना 150 मार्क आहेत, फर्स्ट वेटिंग आहे. त्यानंतर सेकंड वेटिंग लिस्टला आहेत रामेश्वर आंधळे, 148 मार्क आहेत, सेकंड रँक आहे वेटिंग लिस्टला यांची. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी बघूया आपण VJA मध्ये एकूण पदसंख्या 1 आहे. यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे आशिष शिवाजी चव्हाण या सरांचं सिलेक्शन झालेलं, 152 मार्क पडलेले आहे सरांना. आणि वेटिंग लिस्टला जे आहेत यामध्ये आबासाहेब चौगुले सर आणि वैजनाथ गंगाधर राठोड या दोन सरांचं वेटिंग लिस्टला नाव डिक्लेअर झालेलं आहे. त्यानंतर महिलांकरिता जे दोन पद राखीव होते, या एकूण दोन पद आहेत, त्यामध्ये महिलांकरिता एक राखीव जागा आहे भज ड NTD करिता. यामध्ये महादेव बाबूराव तिडके 152 मार्क आहे सरांना, फर्स्ट रँक आहे यांचा NTD प्रवर्गामधनं. त्यानंतर वेटिंग लिस्टला आहेत रामेश्वर बळीराम आंधळे सर आणि मयूर पुंडलिक लहामागे या दोन सरांचं वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. त्यानंतर जे महिलांकरिता एक जागा राखीव होती NTD मधील, यामध्ये वर्षा व्यंकटी जायभाय या मॅडमचं सिलेक्शन झालेलं आहे, 144 मार्क आहेत. आणि वेटिंग लिस्टला ज्या उमेदवार आहेत दीपाली काशीनाथ पालवे 128 मार्क आहेत आणि सेकंड वेटिंग आहे प्रणिता शिवाजी फड 128 सेम मार्क आहेत. प्रतीक्षा यादीमध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्या ठीक आहे, डिक्लेअर झालेलं आहे नाव. एवढे आपण बघितलेल्या ज्या जागा होत्या NTD करिता किंवा खुला प्रवर्ग असेल महिला करिता, VJA करिता, तर प्रत्येकाचं आपण नाव सांगितलेलं आहे. तर OOAcademy मार्फत ज्या उमेदवारांचं अंतिम निवड यादीमध्ये नाव डिक्लेअर झालेलं आहे ZP Latur, त्यांचं OOAcademy मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे अकॅडमीला, आपला फोटो सेंड करायचा आहे जेणेकरून तुमचा सत्कार ठेवण्यात येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर जी बॅच आहे, सरळ सेवा आणि अंतर्गत दोन्ही बॅचेस सुरू आहेत. या बॅचेस वरती अकॅडमीच्या वर्धापन दिनानिमित्त स्पेशल ऑफर आहे. अगदी तुम्हाला फक्त 1500 रुपयामध्ये बॅच जॉईन करता येणार आहे. 3 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. दोन्ही बॅचेस वरती ऑफर आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, तुम्हाला ICDS विषयासहित सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. PYQ आणि MCQ पण आपण बॅच मध्ये टॉपिक वाईज घेणार आहोत. तसे व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. लेक्चर जे आहे तुम्हाला तुमच्या टाइमनुसार कितीही वेळा पाहता येणार आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक आहे त्यावरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण बॅच विषयी माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.